चला तर तुम्ही म्हणसान झाले कापण्या झाल्या, कापण्या झाकून वगैरे सगळं ठेवलं आणि आता चालली आहे झणझणीत मस्त अशी शेव बनवायची, लसणाची चटणी. आता तुम्हाला ह्याला दिसत असेल असं झूम केल्यावरती लसणाची चटणी, जिरी नाही ओवा ना हो? का दोन्ही पण?
सगळं आहे.
जिरी, ओवा, लसणा चटणी, मीठ, हळद, थोडीशी हळद निसतं, हळद नसेल मला वाटतं, आहे का, म्हणजे छान दिसण्यासाठी.
मग काय टाकावं लागते.
आणि मस्त अशी चविष्ट चालली आहे बनवायचं. दिवस मावळा स्वयंपाक बनवायचा आहे अजून, पण अगोदर शेव बनवून घेतली, कारण की उद्या ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकल्या त्यांच्या सगळ्यांच्या ऑर्डर उद्या मिळतील.
डाळ दाखवते.
चिवडा, शेव, कापण्या आणि लोणचं एवढ्या ऑर्डर आहे उद्याच्याला, ती सगळी द्यायची बनवून मस्तपैकी. तर असू द्या, चाललंय आता उद्या द्यायचे म्हणलं आज बनवायचं, आता संध्याकाळी बनवलं रात्रभर थंड होतंय, उद्या पॅक करायचं, परवा दिवशी तुमच्या घरी तुम्हाला खायला फ्रेश, तुमच्या घरी 15-20 दिवस महिना म्हणलं तरी राहायला तयार आहे. तर असू द्या, चाललंय बनवायचं, बघूया कसं काय सोडत्यात. अजून मला स्वयंपाकाची तोपर्यंत तयारी करते. काय आयाचं म्हणणं की मग अशी डाळ दळलेली डाळ पाहिजे होती होय.
मग काय.
छान अशी काल आज 2 दिवस उन्हात वाळवली होती डाळ, मस्तपैकी गावरान डाळ बनवलेली, डोळ त्यातलं काढलं, सगळं व्यवस्थित वाळवली, मग गिरणीत दळली. म्हणजे घरगुती डाळ पण आहे, बेसन विकतचं बेसन नाही वापरत आम्ही, आमच्या आईला विकतचं बेसन आवडत नाही होय आई, त्यात भेमिसळ असते का काय असते आम्हाला काय माहीत नाही बरं का, पण पहिल्याचपासून शेवचे लाडू, शेव चिवडा बनवायचा असल्यावर घरगुतीच डाळ आम्ही वापरतो.
हे चिटकल बरं का हाताला. नाही ना.
घरगुती हरभरे बघून भरडून छान असे डोळे वगैरे काढून होय, मग त्याचं बेसन पीठ, तुम्हाला बेसन पीठ दाखवते मी दळलेलं.
हा.
हा का तुम्ही म्हणसाल तर ही छोटीशी चाळण घेऊन आली आहे मी बेसन पिठासाठी, एवढा डबा भरून बेसन दळलंय, कारण की तुम्हाला तर माहिती आहे विकत एवढं काय माणूस आणत नाही, त्याच्यामुळे हो का घरगुती या असं ही पांढरं पांढरं दिसल का ती पांढरं दिसतो बेसन, ही मला वाटतं पांढरं दिसत असं गावरान, ही घरच्या डाळीचं गावरान हो का कसं पांढरं पांढरं दिसतंय.
काय? हा, घरच्या डाळीचं पांढरं दिसत.
आणि तुम्ही विकतचं पीठ बघा पिवळं दिसेल तुम्हाला असं. तर ही घरगुती बेसन पण आपण घरगुती वापरतो, तेल पण आपण जेमिनी रिफाईंड ऑइल वापरतो. तुम्हाला सगळ्यांना सांगणं पण गरजेचं आहे काय काय वापरतो, कसं कसं वापरतो, सगळं फ्रेश आणि चांगलं जे काय आहे ते. एवढं डबा भरून बेसन दळले, आता शेव तेवढी बनवली की परत अजून चालू शेवचे लाडू, कुठं काय ऑर्डर आली की लागतीच. पावसाळ्याचे दिवस आहे तर परत काय डाळ वाळत नाही होय, पण ही डाळ 8 ते 15 दिवस सुद्धा जात नाही, त्याच्या आधी संपलं तरी संपून जाईल असं काम आहे त्याचं. अजून आणून वाळवून ऊन आहे तर सांडगे वगैरे बनवून ठेवायचे. असू द्या. तर बेसन दावस्त त्यांनी तिकडं घाणा सोडून झाला. करते छान अशी स्वयंपाकाची तयारी. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या घरगुती पदार्थ मस्तपैकी.